झालेली गोष्ट आहे, इतिहासामधील गोष्ट आहे. ती गोष्ट काय आहे तर ज्ञानेश्वरांनी, ज्ञानेश्वर माऊलीने, ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि रेडा वेद म्हणायला लागला. याच्यातील आपला वेदातील श्लोक म्हणायला लागला. अशी तुम्ही ती गोष्ट ऐकली असणार, तुम्हाला माहिती असेल, हे सर्वश्रुत आहे. तसाच एक रेडा सकाळी पहाटे दिवसभर श्लोक म्हणत असतो. आता एक गोष्ट समजून घ्यावं लागेल की रेड्याच्या मस्तकावर हात कोणी ठेवला आहे, ह्या रेड्याच्या मस्तकावर हात कोणी ठेवला आहे, त्यामुळे हा रेडा अशा वक्तव्य करतोय, अशी भाषा वापरतोय, असे दिशाहीन आपली अक्कल पाजळतोय. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, तुम्ही इतिहासात, पुराणात, पुराण म्हणजे काय, जे पुरातन जी गोष्ट आहे त्याचं आवरण काढून त्याचं कथन केलं जाते ते पुरातन. आणि असं ते पुरातन असा जे इतिहास जमा झालेली गोष्ट आहे, इतिहासामधील गोष्ट आहे, ती गोष्ट काय आहे तर ज्ञानेश्वरांनी, ज्ञानेश्वर माऊलीने, ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि रेडा वेद म्हणायला लागला. याच्यातील आपला वेदातील श्लोक म्हणायला लागला. अशी तुम्ही ती गोष्ट ऐकली असणार, तुम्हाला माहिती असेल, हे सर्वश्रुत आहे. तसाच एक रेडा सकाळी पहाटे दिवसभर श्लोक म्हणत असतो, वेदातील काही श्लोक म्हणत असतो, आपल्या अकलेची तारे तोडत असतो, आपली अक्कल पाजळत असतो, ज्ञान पाजळत असतो. असा हा रेडा. अशा ह्या रेड्याने आता नुकतंच कामाक्षा देवीला रेड्याचा बळी दिला आहे असं म्हटलं, रेड्याचा बळी दिला आहे आणि या रेड्याचे शिंग वर्षा बंगल्यावरती आणून पुरलेले आहेत. आणि पुरणारी व्यक्ती कोण तर एकनाथ शिंदे. आणि ही काळी जादू का करतोय एकनाथ शिंदे, तर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळावं, त्याचं सातत्य राहावं, ते मुख्यमंत्रीपदावरती सातत्याने राहावं, त्यांच्या पदरात ते मुख्यमंत्रीपद पडावं.
असा हा रेडा आता म्हणतोय. आता एक गोष्ट समजून घ्यावं लागेल की रेड्याच्या मस्तकावर हात कोणी ठेवला आहे? ह्या रेड्याच्या मस्तकावर हात कोणी ठेवला आहे? त्यामुळे हा रेडा अशा वक्तव्य करतोय, अशी भाषा वापरतोय, असे दिशाहीन आपली अक्कल पाजळतोय. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल 2019मध्ये काय घडलं. 2019मध्ये युतीला बहुमत मिळून सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार आलं. म्हणजे जनतेने युतीला बहुमत दिलं होतं, जनतेने जो मॅन्डेट दिला होता तो युतीला होता. असं असूनसुद्धा जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून, त्या युतीच्या पाठीत खंजीर खुपसून, भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसून, देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसून, त्यांच्याशी दगाबाजी करून उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद स्वतःच्या पदरात पाडून घेतलं आणि ते मुख्यमंत्री झाले. कसे? तर युतीला नाकारून त्यांनी आघाडीमध्ये गेलेत. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशा या तीन पक्षांनी एक आघाडी निर्माण केली आणि सरकार स्थापन केलं. त्यावेळी ज्या सर्वात मोठा रोल निभावणारा व्यक्ती कोण होता, त्याच्यामागे कोणाचा हात होता, ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. असा हा ज्ञानेश्वर समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मी म्हणालो, एका रेड्याच्या डोक्यावरती हात ठेवणारा ज्ञानेश्वर कोण आहे? असा ज्ञानेश्वर, असा ज्ञानपंडित, असा ज्ञानाने परिपक्व असलेला व्यक्ती कोण आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोणाबद्दल बोलतोय मी? बरोबर ओळखलं कोण आहे? तर शरदचंद्रजी पवार. आणि ह्या शरदचंद्रजी पवार यांनी जी आपली अक्कल पाजळली, आपलं ज्ञान पाजळलं, आपल्या अकलेची तारे तोडलेत आणि जनतेने, या रयतेने, मतदार राजांनी दिलेला निर्णय काय केला, बासनात बांधून ठेवला, त्याची प्रतारणा केली, त्याची वाताहत केली अशा त्या जनतेच्या निर्णयाची, आणि त्यांनी एक सरकार स्थापन केलं जे सरकार जनतेला मान्य नव्हतं. जर जनतेला राष्ट्रवादी आणि काँग्रेस मान्य असतं तर जनतेने राष्ट्रवादी आणि काँग्रेसला बहुमत दिलं असतं, म्हणजे आघाडीला बहुमत दिलं असतं, ना की युतीला बहुमत दिलं असतं. पण ह्या ज्ञानाने, ह्या ज्ञानीने काय केलं, युतीला नाकारलं आणि युतीच्या दोन संघटनामध्ये त्यांनी दोफाड केली, दुही निर्माण केली आणि आघाडीचं सरकार आणलं.
मित्रांनो, लक्षात आलं का तो ज्ञानी पंडित कोण आहे? ज्याच्यामध्ये ज्ञान लबालब भरलेलं आहे, अगदी परिपूर्ण आहे ज्ञानाने, अशी व्यक्ती कोण आहे? पण ह्या व्यक्ती आपल्या ज्ञानाचा वापर षडयंत्रासाठी वापरतो. आणि असा षडयंत्री व्यक्ती जर कोणाच्या डोक्यावर हात ठेवेल आणि डोक्यावर हात ठेवल्यानंतर समोरची व्यक्ती याच्या डोक्यावर हात ठेवलाय तो काय म्हणेल, तो कसं वागेल, तसाच वागणार ना, तसाच वागणार. तो सुद्धा एक षडयंत्री आहे. आणि हे एक षडयंत्र आहे. हे काय षडयंत्र आहे? तर जनतेच्या मनात काहीतरी असं एक विष पेरणं, जनतेच्या मनात एक संभ्रम निर्माण करणं, हा एक त्याच्यात त्याचा वाटा आहे. दुसरा, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे हे किती दुःखी आहेत, हे किती कष्टी आहेत, ह्यांना किती वाईट वाटलं आहे, हे सांगून सांगून एकनाथ शिंदेंच्या मनात ती गोष्ट बिंबवणं आणि त्यांच्या सोबत असलेले जे त्यांचे नेते आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मनात ही गोष्ट बिंबवणं परत परत की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री होता आलं नाही, त्यांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं नाही, मुख्यमंत्रीपदापासून त्यांना वंचित ठेवलं गेलं, असा परत परत विषय जो केला जातोय त्याच्यामागे एक षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे षडयंत्र फक्त रेडा रचतोय का, तर नाही मित्रांनो, ते रेड्यासोबत जो ज्ञानी पंडित आहे, जो त्याचा ज्ञानेश्वर आहे, तो ज्ञानेश्वर, ज्ञानेभश्वर, ज्ञानेश्वर नाही, ज्ञानेभश्वर, जो भ्रमित झालेला आहे, जो भ्रष्टाचारी आहे, ज्ञानेभ्रश्वर, असा तो ज्ञानेभ्रश्वर म्हणजे कोण? शरदचंद्रजी पवार. हे शांत बसलेले नाही आहेत मित्रांनो. सुंब जळला ना तरी ते पीळ जात नाही. एखाद्याची जी नियत असते, एखाद्याची जी मानसिकता असते, तो मेल्याशिवाय ते संपत नाही, त्याच्या अंतानंतर ती गोष्ट जाते. जर तो त्याच्यामध्ये अगदी मुरलेला असेल, त्याचं ते लोणचं झालेलं असेल, त्याच्या अंगामध्ये, त्याच्या मनामध्ये, त्याच्या चराचरामध्ये गोष्ट ती मुरलेली असेल, तर ती गोष्ट सहसा संपत नाही, संपुष्टात येत नाही, नष्ट होत नाही. मग अशा ज्या व्यक्ती आहेत त्या तशाच वागणार शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ते तसेच वागणार, ते षडयंत्रीच राहणार. म्हणून बघा तुम्ही इतिहासामधील महाभारतामध्ये शकुनी मामा हा शेवटच्या श्वासापर्यंत षडयंत्रच रचत राहिला.
मरता मरतासुद्धा तो षडयंत्र रचत होता. म्हणजे विचार करा मित्रांनो, अरे षडयंत्री, पाताळयंत्री काय करणार? आपला स्वार्थ, आपला मतलब साध्य करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात, कुठल्याही स्थितीला जाऊ शकतात, कुठलीही परिस्थिती निर्माण करू शकतात. मी काय म्हणालो, सनातनी वास्तवमध्ये मी याचा उल्लेख केला आहे, तुम्ही चॅनल जाऊन बघा sanatanivastav. हे जे आज ग्लोबल जी ग्रहाची स्थिती आहे, त्या ग्रहाच्या स्थितीमुळे ज्योतिषशास्त्राच्या नुसार आता नकारात्मक एनर्जी, ऊर्जा जास्त प्रभावित होणार आहे, जास्त कार्यरत होणार आहे या 2025च्या काळामध्ये. त्यामुळे तुम्हाला अशा काही गोष्टी दिसतील ज्या तुमच्या कधी तुम्हाला त्याची जाणीव झाली नसेल, त्याची कधी तुम्हाला माहिती नसतील, अशा गोष्टीसुद्धा तुमच्या नजरेसमोर येतील, तुम्हाला ऐकायला मिळतील. म्हणजे ऐकावं ते नवलच अशा गोष्टी मित्रांनो, कारण ती परिस्थिती तशी आहे, खगोलीय परिस्थिती तशी आहे, ग्रहमानाची परिस्थिती तशी आहे. असो मित्रांनो, तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर सनातनी वास्तववर जाऊन तुम्ही हा माझे विचार ऐकू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. मित्रांनो, महत्त्वाचा विषय काय आहे तर संजय राऊत हा एक रेडा, ह्या रेड्याने आता नुकतंच वक्तव्य केलं. ते काय म्हणालेत, एकनाथ शिंदे यांनी कामाक्षा मातेला, कामाक्षा देवीला रेड्याचा बळी दिला. ज्यावेळी ते तिकडे गेले होतेत ना, त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांचा सत्ता परिवर्तन करून, यांची सत्ता उलथून, त्यांना पदच्युत करून, त्यांना त्या संघटनेमधून बेदखल करून ज्यावेळी ते तिकडे गेले होते, त्या कामाक्षा देवीच्या ह्याच्यामध्ये संरक्षणामध्ये, रक्षणामध्ये, त्यावेळी त्यांनी कामाक्षा देवीला रेड्याचा बळी दिला आणि त्याची जी शिंग होती त्या रेड्याची ती काढलीत तिथून बळी दिल्यानंतर, आणि ती आणून त्यांनी त्या वर्षा बंगल्यामध्ये, म्हणजे मुख्यमंत्रीचं जे कार्यालय आहे, कुठलं प्रायव्हेट नव्हे, खाजगी नव्हे, सरकारी, या सरकारी वर्षा बंगल्यावरती त्यांनी जाऊन ते काळी जादू करून ते शिंग पुरलेली आहेत. आणि त्याच्यातून ते काय साध्य करणार आहेत?
तर देवेंद्र फडणवीस यांना त्रास व्हावा, देवेंद्र फडणवीस हे जास्त काळ मुख्यमंत्रीपदावर राहू नये आणि परत ते मुख्यमंत्रीपद माझ्या पदरात पडावं, ह्यासाठी त्यांनी ती केलेली काळी काळी जादू आहे. मित्रांनो, गंमत आहे की नाही, हास्यास्पद आहे की नाही काळी जादू? आणि हा सर्वात मोठा जादूगर, हा सर्वात मोठा तांत्रिक मांत्रिक कोण? संजय राऊत. आणि त्यांचे गुरु कोण? तर साक्षात ज्ञानभ्रष्ट असे ते शरदचंद्रजी पवार. मित्रांनो लक्षात घ्या, असे त्या ज्ञानभ्रष्ट शरदचंद्रजी पवार यांनी जर हात ठेवला असेल तर हा रेडा दिवस रात्र, सकाळी दुपारी रात्री असंच बरळणार. लक्षात आलं का मित्रांनो? काय अडचण काय आहे, काय प्रॉब्लेम आहे तो ह्या रेड्याची? मित्रांनो, तसं तुम्हाला वाटते का एकनाथ शिंदे नाराज आहेत का? मित्रांनो, मनाला त्यांच्या कुठेतरी दाह झाला असेल, वाईट वाटलं असेल, पण त्यांना माहीत होतं की हे जे 2.5 वर्ष आहे, या 2.5 वर्षातच आपल्याला ह्या मुख्यमंत्रीपद भोगायचं आहे, उपभोगायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते मुख्यमंत्रीपद लाभेल की नाही याची त्यांच्या मनात शंका होती. कारण देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना म्हणजे त्यांच्या पदरात तो मुख्यमंत्रीपद असायला हवं होतं, त्यांच्या वाट्याला ते मुख्यमंत्रीपद जायला हवं होतं, पण तसं न होता भारतीय जनता पार्टीने त्यांच्या शीर्ष नेत्याने, त्यांच्या वरिष्ठ नेत्याने एकनाथ शिंदे यांच्या पदरात त्यांना मुख्यमंत्री बनवलं, त्यांच्या पदरात मुख्यमंत्रीपद दिलं. मग ते जाणून होते, त्यांना ते समजून होते की येणाऱ्या काळात जर सत्ता आपल्या हातात आली, युतीच्या हातात आली, तर हे मुख्यमंत्री पदावरती आपण कायम राहू शकणार नाही, तशी जर परिस्थिती नसेल तर. आणि तीच परिस्थिती निर्माण झाली मित्रांनो. भारतीय जनता पार्टीला चांगलं मॅन्डेट मिळालं, चांगलं बहुमत मिळालं. मग भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या नेत्याने मुख्यमंत्री बनू नये का, त्यांना मुख्यमंत्रीपद लाभू नये का? हा माझा एक सवाल आहे, हा माझा एक प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? जे काय निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर, जो भूतो ना भविष्यतो निकाल आल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनले. देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली, त्यांच्या वाट्याला ते मुख्यमंत्रीपद आलं. हे चुकीचं आहे का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, ही गोष्ट एकनाथ शिंदे यांनी स्वीकारलेली आहे. फक्त जे काय आपल्या नेत्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या चाहत्यांना थोडासा दाखवायला हवं की मी थोडासा नाराज आहे, थोडासा नाराज आहे. कारण का, त्यांची जी इच्छा होती, त्यांच्या नेत्यांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या चाहत्यांची, त्यांच्या समर्थकांची सुद्धा इच्छा होती की परत एकदा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री बनावे. मित्रांनो, पण काळ, वेळ आणि परिस्थिती यानुसार निर्णय घेतले जातात. ते राजकारण आहे आणि हे राजकारण कशासाठी केलं जाते? ते समाजकारणासाठी. आणि समाज सकारात्मक राजकारण करायचं असेल तर आपल्याला सर्वांचा विचार करावा लागतो. ते राजकारण, ते राज्य, ते सरकार चालवताना प्रत्येक घटकाचा विचार केला जातो. प्रत्येक घटकाचा, त्या सरकारमध्ये सामील असलेल्या, सहभागी असलेल्या प्रत्येक घटकाचा विचार केला जातो. ही गोष्ट मित्रांनो समजून घ्या, कारण ते सकारात्मक राजकारण आहे, ते समाजासाठी राजकारण आहे, ते जनहितासाठी राजकारण आहे. मित्रांनो, समाजकारण आणि राजकारण ही गोष्ट वेगळी नाही आहे. राजकारण समाजासाठी केलेलं राजकारण तेच समाजकारण झालं. समाजासाठी केलेलं राजकारण असते त्यालाच आपण समाजकारण म्हणतो, समाजसेवा म्हणतो. त्या दृष्टीने केलेल्या कृती, त्या दृष्टीने केलेले निर्णय, त्या दृष्टीने केलेले उपाययोजना. 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशी गोष्टच अस्तित्वात नाही आहे. जे काय होते ते राजकारण होते आणि जन्माला आल्यापासून ते मूल राजकारणाला सुरुवात करतो, याचे मी बऱ्याच वेळा वक्तव्य केलेलं आहे. प्रत्येकजण हा राजकारणी असतो, कारण त्याला जर काय साध्य करायचं असेल, आपल्या जीवनात काय मिळवायचं असेल, प्राप्त करायचं असेल स्वतःसाठी किंवा इतरांसाठी, समाजासाठी, तर त्याला राजकारण करावं लागते. मग ते नरोवा कुंजरोवा असो किंवा आणखीन कुठल्या पद्धतीत असो, हे राजकारण करावं लागते. वाल्याचा वाल्मिकी बनवायचा असो किंवा आणखीन कुठला प्रकार असो, राजकारण करावं लागते. म्हणजे वाल्याचा वाल्मिकीसुद्धा बनवावं लागतं. हे राजकारण आहे मित्रांनो. आणि हे राजकारण ह्या युतीमध्ये केलेलं आहे. सर्वांचा विचार करून, प्रत्येक घटक दलाचा विचार करून, प्रत्येक पक्षाचा विचार करून, त्यांच्या नेत्यांचा, त्यांच्या कार्यकर्त्यांचा विचार करून हा घेतलेला निर्णय आहे. मित्रांनो, हा एकट्याने घेतलेला निर्णय नाही आहे, तर त्या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन सामोपचाराने घेतलेला निर्णय आहे. ह्या तिन्ही नेत्यांनी एकत्र येऊन सामोपचाराने घेतलेला निर्णय आहे. हे तिन्ही नेते कोण? तर देवेंद्र फडणवीस, हे मुख्यमंत्री आहेत आज आणि अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे दोन उपमुख्यमंत्री आहेत. ह्या तिन्ही नेत्यांनी सामोपचाराने हा विचार केलेला आहे, काळ वेळ परिस्थितीनुसार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? रेडा काय बोलतोय? रेडा काय बरळतोय? रेड्याची मानसिकता काय झालेली आहे? तुम्ही विचार करा आणि निर्णय द्या आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे आहे वास्तव, वास्तवावर बोलू काहीतरी. या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.